नमस्कार बालमित्रांनो, International Association for Children Development म्हणजेच I A C D ही संस्था गेले तीस वर्षे मुलांच्या व पालकांच्या क्षेत्रात काम करत आहे. बालदरबार, बालमेळावे, व्यक्तिमत्व विकास व पालक मार्गदर्शन तसेच विविध स्पर्धा व परीक्षा याद्वारे मुलांचा विकास साधण्याचा प्रयत्न आम्ही गेली तीस वर्षे करीत आहोत. I A C D अंतर्गत आता सादर करत आहोत आमचा नवीन उपक्रम, आजी आजोबांच्या गोष्टी. या कार्यक्रमाद्वारे वेगवेगळ्या संस्कारक्षम गोष्टींचं एक विश्व लहान मुलांसाठी आम्ही सादर करणार आहोत. भारतीय संस्काराचा पाया समजली जाणारी एकत्र कुटुंब व्यवस्था पूर्वी होती. त्यात आजी आजोबा सुद्धा कुटुंबाचे सन्माननीय सदस्य होते. पण आज अपवादानेच काही कुटुंब अशी आढळतात. त्यामुळे लहान मुला मुलींना आजी आजोबांच्या संस्कार